भंडारा शहरातील जलाराम मंगल कार्यालयासमोर गायीला धडकून गंभीर जखमी झालेल्या मोटरसायकल स्वाराचा नागपूर येथे एका रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा शहरातील शास्त्रीनगर स्टेशन रोड येथील निकुंज गायधने, वय बावीस वर्षे, हा दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान त्याच्या मोटरसायकलने भंडारा येथून परत आपल्या घरी जात असताना जलाराम मंगल कार्यालयाजवळ त्याच्या मोटरसायकलीच्या समोर अचानक गाय आडवी आल्याने त्याची मोटरसायकल गायीला धडकून निकुंज हा गंभीररित्या जखमी झाला. त्याला प्राथमिक उपचाराकरिता लक्ष हॉस्पिटल भंडारा येथे दाखल करण्यात आले. तेथून त्याची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्याला नागपूर येथे सुगरटेक हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आले होते. दरम्यान त्याचा चार फेब्रुवारी रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन धंतोली, नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन भंडारा येथे नंबरी मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जनबंधू हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.